अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की गुरुचरित्र पारायण कसं करायचं आहे, कोणते नियम आहेत, काय अटी आहेत, काय खावं काय नाही, संपूर्ण माहिती आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होणार नाही, ज्यांना ते नियम पाळणं शक्य होणार नाही, बऱ्याच ताई या गरोदर आहेत त्यामुळे त्यांना रोज अडीच तास बसणं पारायण वाचायला शक्य होणार नाही, किंवा बरेच ताई दादा आहेत की ज्यांना ते नियम पाळणं शक्य होत नाही, मग त्यांनी अशी कोणती सेवा करावी जेणेकरून त्यांना संपूर्ण गुरुचरित्र पारायणाचं फळ मिळेल. बघा, शेवटी आपली एक इच्छा असावी लागते, आपली एक तळमळ असावी लागते की नाही मला जर ही सेवा करायला जमली नाही तर मी या बदल्यात कोणती सेवा करू शकते जेणेकरून मला या सेवेचं फळ मिळेल. ही एक आपली इच्छा असावी लागते, आपली तळमळ असावी लागते. आणि जेव्हा आपली ही तळमळ असते ना तेव्हा महाराजांना पण ती कळत असते की खरंच माझ्या भक्ताची इच्छा आहे आणि महाराज पण आपल्याकडनं ती सेवा पूर्ण करून घेत असतात आणि आपल्याला तेवढंच फळ त्या सेवेचं देत असतात. तर अशी कोणती सेवा आहे जेणेकरून आपल्याला पूर्ण गुरुचरित्र पारायणाचं फळ मिळेल, तर ती सेवा म्हणजे संक्षिप्त श्री गुरुचरित्र. बघा, संक्षिप्त श्री गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे तो आपला जो मोठा गुरुचरित्र ग्रंथ असतो ना त्रेपन्न अध्यायाचा, त्याचं हे संक्षिप्त रूप आहे. आणि या ग्रंथामध्ये सात अध्याय आहेत आणि या सातही अध्यायामध्ये पूर्ण गुरुचरित्र सामावलेलं आहे, पूर्ण गुरुचरित्र अध्यायांचा उल्लेख आहे. बघा, गुरुचरित्र हा ग्रंथ खूप प्रभावी आहे, दैवी शक्तीने भारलेला आहे. त्याचा प्रत्येक अध्याय, प्रत्येक शब्द यामध्ये खूप ताकद आहे. आणि पण ते पारायण करणं, त्याचे नियम पाळणं पण तेवढंच कठीण आहे. मग प्रत्येकाला हे शक्य होत नाही. मग त्यांनी अशी कोणती सेवा करावी, तर त्यांनी नक्कीच संक्षिप्त श्री गुरुचरित्र हा ग्रंथ, या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता. खूप प्रभावी सेवा आहे आणि गुरुचरित्र पारायणाचं फळ तुम्हाला या सेवेने मिळणार आहे, लक्षात घ्या. तुम्ही जर मनापासून पूर्ण श्रद्धेने ही सेवा केली ना, तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचंच फळ मिळेल आणि तुमची जी काही मनोकामना आहे ते तुमची शंभर टक्के पूर्ण होणार म्हणजे होणार. फक्त मनापासून पूर्ण श्रद्धेने आपले कर्म चांगले ठेवून तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा करताना म्हणजे हे पारायण करताना तुम्हाला जास्त काही नियम नाही, जेवढे आपले गुरुचरित्र ग्रंथाला असतात मूळ ग्रंथाला तेवढे नियम या पारायणाला नाही आहेत. दोन तीन नियम आहेत पण ते नियम तुम्ही सहज पाळू शकता. आणि बघा, कुठलीही सेवा जर आपण संकल्पयुक्त करत असतो किंवा कोणतंही एखादं प्रभावी ग्रंथाचं पारायण आपण करत असतो, त्याला हे जे दोन तीन नियम आहेत ते आपल्याला पाळावेच लागतात, तरच ते पारायण करायला अर्थ आहे. जर हे दोन तीन नियम पण आपण ठरवलं की मला नाही पाळायचे, मग ते पारायण करायला पण काहीच अर्थ नाही. हे दोन तीन नियम खूप सोपे आहेत, तुम्ही इझिली पाळू शकता आणि तुम्ही हे पारायण करू शकता. संक्षिप्त श्री गुरुचरित्र हा ग्रंथ अगदी छोटासा सात अध्यायांचा आहे आणि हा ग्रंथ पूर्ण वाचायला तुम्हाला तीस ते पस्तीस मिनिटं जास्तीत जास्त लागतात.
मग लक्षात घ्या, तीस ते पस्तीस मिनिटं आपण रोज वेळ काढू शकतो आणि हा ग्रंथ पूर्ण वाचायला तीस ते पस्तीस मिनिटं लागतात. तुम्ही या ग्रंथाचे तुमच्या इच्छेनुसार पाच, सात, अकरा पारायणे करू शकता. आता गुरुचरित्र पारायण चौदा तारखेपासून तुम्ही सुरू करणार आहात, एकवीस तारखेला आपलं उद्यापन असणार आहे. तर तुम्ही चौदा तारखेपासून सुद्धा हे पारायण सुरू करू शकता किंवा ज्यांना पंधरा तारखेपासून सुरू करायचं आहे त्यांनी पंधरा तारखेपासून पण सुरू करू शकता, जेणेकरून सात पारायणे तुमचे एकवीस तारखेपर्यंत पूर्ण होतील आणि एकवीस तारखेला तुम्ही उद्यापन करू शकता. आणि बघा, या पारायणाला फारसे नियम नाहीत, फक्त आपली श्रद्धा महत्त्वाची असते. आणि या ग्रंथात पण असं दिलेलं आहे की जो कोणी भक्त ही सेवा मनापासून पूर्ण श्रद्धेने करतो त्याची इच्छित मनोकामना पूर्ण होते म्हणजे होतेच. दत्त महाराजांचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी सदैव असतो. तर हे पारायण करताना तुम्हाला कोणते नियम पाळायचे आहेत? सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे असा आहे की तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. हा कडकडीत नियम हा ग्रंथ वाचताना हे पारायण करताना तुम्हाला पाळायचा आहे. कारण की बघा, हा गुरुचरित्र ग्रंथ नसला तरी संक्षिप्त श्री गुरुचरित्र हा ग्रंथ आहे. शेवटी हा एक गुरुचरित्रच ग्रंथ आहे आणि गुरुचरित्र पाळण्याचं फळ आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला हे दोन ते तीन नियम पाळावेच लागतील. तर पहिला नियम असा आहे, तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तुमच्या घरात पण तुम्हाला ही सेवा, हे पारायण पूर्ण होईपर्यंत मांसाहार घरात आणायचा नाहीये. तर दुसरा नियम असा आहे की तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तुम्ही या ग्रंथाचे कितीही पारायणे करा, एक करा, पाच करा, सात करा, पण त्या दिवसापुरतं तुम्ही एक जरी पारायण केलं ना तरी त्या दिवसापुरते तुम्हाला हे नियम पाळावे लागतील. तर तुम्हाला दुसरा नियम असा आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आणि तिसरा नियम असा आहे की तुम्हाला परान्न खायचं नाही, दुसऱ्यांच्या घरचं अन्न तुम्हाला घ्यायचं नाही. हे तीन नियम आहेत जे तुम्हाला कटाक्षाने पाळायचे आहेत. आणि चौथा नियम असा आहे की तुम्हाला काळं वस्त्र घालायचं नाही. हे पारायण वाचताना पण किंवा इतर वेळेस पण तुम्ही जर हा ग्रंथाचं पारायण तुम्ही सात दिवसाचं करणार असाल की मी सात पारायणे सात दिवसात या ग्रंथाची करणार, तर सातही दिवस काळं वस्त्र घालू नका. कारण बघा, आपण जेव्हा कोणतीही पूजा करतो, कोणतीही प्रभावी सेवा करत असतो तेव्हा काळं वस्त्र हे वर्ज्य आहे आणि ते आपल्याला घालायचं नाही, लक्षात घ्या. तर हे जे काही दोन ते तीन नियम आहेत ते तुम्हाला पाळायचे आहेत आणि तुम्हाला हे पारायण करायचं आहे. बघा, संक्षिप्त श्री गुरुचरित्र हा ग्रंथ वाचताना तुम्हाला बाकी दुसरे कोणतेही नियम नाही, जसं की कांदा लसूण तुम्ही खाऊ शकता, तुम्ही फ-, भात पण खाऊ शकता, तुम्ही सोफ्यावर, गादीवर, बेडवर तुम्ही झोपू शकता, काहीच हरकत नाही. बघा, अतिशय साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही हा ग्रंथाचं पारायण करू शकता आणि गुरुचरित्र पारायणाचं फळ तुम्ही तुमच्या पदरी पाडून घेऊ शकता. पण सेवा मनापासून असायला हवी, नाहीतर काय काय जणांना वाटेल की एवढा मोठा ग्रंथ आणि एवढा असा ग्रंथ वाचल्याने आपल्याला त्या ग्रंथाचं फळ मिळणार आहे का, ही जर शंका तुमच्या मनात असेल ना तर बघा तुम्हाला पुरेसं फळ मिळत नाही. कारण जसा आपला भाव असतो आपल्याला फळ पण तसंच मिळत असतं. म्हणून कोणतीही सेवा करताना आपला भाव शुद्ध पाहिजे, आपला भाव स्वच्छ पाहिजे आणि मला या सेवेचं संपूर्ण फळ मिळणार म्हणजे मिळणार ही एक आपली भावना पाहिजे. जशी आपली भावना असते ना तसंच आपल्याला फळ मिळतं. म्हणून आपला भाव शुद्ध ठेवून, आपलं मन पवित्र ठेवून, आपले कर्म चांगले ठेवून आपल्याला कोणतीही सेवा करायची असते. आणि दत्त महाराजांची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे गुरुचरित्र पारायण आणि त्याचंच हे संक्षिप्त रूप आहे. हा सुद्धा एक गुरुचरित्रच ग्रंथ आहे. त्यामुळे सगळ्यांनी मनापासून पूर्ण श्रद्धेने, ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं जमणार नाही त्यांनी हे संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायण अवश्य करावं. हे दोन तीन नियम पाळून तुम्ही अवश्य हे पारायण करा. तर तुम्ही संकल्प करून हे पारायण करू शकता. संकल्प करायचं असेल तुम्ही सात दिवसांचा संकल्प करा, जसं की पंधरा ते एकवीस तारखेपर्यंत पाच पारायण तुम्हाला करायचे असतील, पण तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही ठरवा की तुम्हाला किती पारायणे करायची आहेत आणि संकल्प करून पण तुम्ही तेवढी पारायणे पूर्ण करू शकता, जेणेकरून तुमची जी काही इच्छा आहे ती दत्त महाराजांच्या कृपेने पूर्ण होईल. फक्त मनापासून पूर्ण श्रद्धेने हे पारायण करा. बाकी ह्याला दुसरे कुठलेही नियम नाही आहेत. फक्त पस्तीस मिनिटात हा आपला ग्रंथ वाचून होतो पूर्ण. त्यानंतर तुम्ही रोज एक टाइम जरी महाराजांची आरती केली, दत्त महाराजांची, आपल्या स्वामींची, तरी चालणार आहे. याला फारसे काही नियम नाही आहेत. एवढे दोन तीन नियम आहेत ते तुम्हाला कटाक्षाने पाळायचे आहेत आणि तुम्हाला हे पारायण करायचं आहे. तुम्हाला अजूनही काही डाऊट असेल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंमाच्याने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.